नमस्कार मित्रांनो, मी Sunil Mulgir आम्ही दिव्यांग या चॅनलच्या माध्यमातून खूप महत्त्वाचा विषय आपल्यासमोर घेऊन आलो आहे. विषय असा आहे, महाराष्ट्रातील लाखो दिव्यांग बांधवांना संजय गांधी निराधार पेन्शन योजना प्रति महिना 1500 रुपये मिळते, परंतु अद्यापर्यंत गेल्या 4 महिन्यापासून दिव्यांगाच्या खात्यामध्ये एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही. ज्यावर जिल्हा प्रशासनाकडे चौकशी केली तर जिल्हा प्रशासन उडवाउडवीचे उत्तर देऊन वेळ काढूपणा अवलंबत आहे. त्यामुळे अधिवेशन चालू आहे. एकाही आमदार महोदयांनी दिव्यांगाच्या गेल्या 4 महिन्यापासून का पगार जमा झाले नाही यासाठी तारांकित प्रश्न जर उपस्थित केला असता तर दिव्यांगावर ही वेळ आली नसती उपासमारीची. हे माझं एवढं सांगण्याचं तात्पर्य आहे की महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग बांधवांनी सोमवारपर्यंत जर दिव्यांगाच्या खात्यामध्ये 1500 रुपये गेल्या 4 महिन्याचे थकीत पेन्शन जमा नाही झाली तर सर्व दिव्यांग बांधवांनी माननीय जिल्हाधिकारी यांना सोमवार मंगळवारी जाऊन आपल्या पेन्शन का जमा झाली नाही विचारणा करावी, जेणेकरून दिव्यांगावर होणारा अन्याय दूर होईल. आणि जर आपण या चॅनलला नवीन असताना तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्की कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.